समजा आजचा क्षणच तुमच्या आयुष्यातला शेवटचा क्षण आहे.
बापरे, विचार करायला लावणारा.
तर एक प्रश्न, तुमचा अंतिम विचार काय असेल?
श्रीकृष्ण म्हणतात, जीव ज्या भावाने शेवटच्या क्षणी मला आठवतो त्याला तोच भाव प्राप्त होतो.
म्हणजेच मृत्यूपूर्वीचा शेवटचा विचार ठरवतो तुमचं पुढचं अस्तित्व, मोक्ष की पुन्हा जन्म.
कधी विचार केलाय का आपण मेल्यानंतर कुठे जाणार आहोत?
की आपला शेवट फक्त एक सुरुवात आहे?
अध्याय 8, Akṣhara Brahma Yoga, हे केवळ मृत्यूचं ज्ञान नाहीये.
ही आहे मृत्यूमधून मुक्ती मिळवण्याची गुरुकिल्ली, बेसिकली अ की.
हो, जर तुम्हाला तुमचं अंतिम गंतव्य स्वतः ठरवायचं असेल
तर हे ज्ञान टाळणं शक्यच नाही, इम्पॉसिबल.
चला तर मग Bhagavad Gita अध्याय 8च्या या दैवी रहस्यात प्रवेश करूया.
नमस्ते मंडळी.
Welcome to BookPodCastZone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायात अक्षर ब्रह्मयोगामध्ये जरा खोलवर जाणार आहोत.
हो, आणि आपला आधार आहे BookPodCastZone ऑडिओबुकमधील Swami Adgadanand यांचं विश्लेषण, त्यांचं अनालिसिस.
आणि या चर्चेचा उद्देश आहे जीवनातील काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न समजून घेणे. आपलं अस्तित्व काय आहे, म्हणजे who are we really?
मृत्यूनंतर काय होतं आणि मुक्तीचा मार्ग कोणता? Let's unpack this.
तर अध्यायाची सुरुवात होते अर्जुनाच्या काही मूलभूत प्रश्नांनी. तो श्रीकृष्णाला विचारतो, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म काय?
आणि पुढे कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ म्हणजे काय, हे सगळे कन्सेप्ट्स आहेत ना?
हो, हे तर म्हणजे ज्ञानाचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत, नाही का?
अगदी. Swami Adgadanand सांगतात की हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, ब्रह्म म्हणजे ते अविनाशी, अल्टिमेट अनचेंजिंग रियालिटी, जे या भौतिक जगाच्या पलीकडे आहे.
अच्छा, म्हणजे जे कधीच बदलत नाही.
बरोबर. आणि अध्यात्म म्हणजे स्वतःचं स्वरूप, the self or soul. What's fascinating here is की हे आपल्याला विश्व आणि त्यातील आपलं स्थान समजायला मदत करतं. एक पर्स्पेक्टिव्ह मिळतो.
राईट. आणि मग कृष्ण स्पष्ट करतो की आत्मा म्हणजे हे जे अध्यात्म आहे तो अमर आहे. आत्मन is immortal, तो जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे आहे.
हो, आणि Swami Adgadanand म्हणतात की हे सत्य जीवनातील अनिश्चिततेमध्ये खूप कम्फर्टिंग असू शकतं. आपल्याला किती टेन्शन्स असतात, पण हे ऐकलं की
खरंच, here's where it gets really interesting, कारण हे आपल्याला बदलांना सामोरं जायला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह देतं. लॉस किंवा चेंजकडे बघायची दृष्टी बदलते.
अगदी. आत्म्याच्या या अविनाशी म्हणजे इम्पेरिशेबल स्वरूपावर मनन केल्याने जीवनातील चढ उतारांमध्ये एक प्रकारची स्थिरता, स्टेबिलिटी मिळते. If you connect this to the bigger picture, तर हे आपल्याला क्षणिक गोष्टींच्या पलीकडे पाहायला शिकवतं, म्हणजे काय टिकणार आहे आणि काय नाही.
मग येतो तो महत्वाचा प्रश्न, मृत्यूनंतर काय, आफ्टर डेथ.
श्रीकृष्ण दोन संभाव्य मार्गांबद्दल सांगतात.
हो, एक म्हणजे पुनर्जन्म, रिबर्थ, जे सांसारिक इच्छांमध्ये अडकलेले आहेत त्यांच्यासाठी, आणि दुसरा म्हणजे मोक्ष किंवा मुक्ती, लिबरेशन, जे परमात्म्याशी जोडले गेले आहेत त्यांच्यासाठी. सो बेसिकली दोन ऑप्शन्स आहेत.
आणि Swami Adgadanand यातून एक प्रॅक्टिकल टेकअवे नेतात की रोजच्या जीवनात माइंडफुलनेस आणि डिवोशन म्हणजे भक्ती कल्टिवेट केल्यास मुक्तीचा मार्ग सोपा होतो.
उदाहरणार्थ, कसं करता येईल हे रोजच्या आयुष्यात?
अगदी साध्या गोष्टीतून, जसं स्वामीजी म्हणतात, तणावाऐवजी कृतज्ञता निवडणे, just choosing gratitude over stress, किंवा कुणाला विनाकारण मदत करणे, छोट्या गोष्टी. म्हणजे इथे महत्वाचा मुद्दा आहे आसक्ती, अटॅचमेंट विरुद्ध भक्ती, डिवोशन. एकदम. आपल्या कृती आणि आपली वृत्ती, आपली मेंटॅलिटी ठरवते की आपण कोणत्या मार्गावर जाणार आहोत. This highlights the importance of our daily choices. आपल्या रोजच्या जीवनातील लहान लहान निवडी, अगदी आपण सकाळी उठल्यापासून काय विचार करतो हे सगळं
आपल्या अंतिम गतीच्या दिशेने आपल्याला नेत असतं. नकळतपणे. आणि मग येतो तो पॉइंट ज्यावर आपण सुरुवातीला बोललो, मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण, Remembrance of the divine at the time of death. जसा आपला सुरुवातीचा प्रश्न होता, शेवटचा विचार काय असेल?
हो, कारण तोच विचार आत्म्याची पुढील दिशा ठरवतो. It sets the course.
Swami Adgadanand एक रिलेटेबल सजेशन देतात, रोज रात्री झोपण्यापूर्वी कृतज्ञतेचा एक क्षण, अ मोमेंट ऑफ ग्रॅटिट्यूड, किंवा आपलं जे काही आराध्य दैवत असेल त्याचं स्मरण करणं, अशा लहान सवयी लावणे.
आणि या सवयींमुळे काय होतं?
So what does this all mean for daily practice?
या अंतिम स्मरणाचं महत्त्व खूप आहे. ते आत्म्याची पुढील अवस्था, the next state, निश्चित करतं.
This raises an important question की हे स्मरण सहजतेने कसं साधायचं? शेवटच्या क्षणी आठवेलच कसं?
बरोबर, ते काही बटन दाबल्यासारखं नाही होणार. नाही. उत्तर आहे निरंतर साधना, कन्सिस्टंट स्पिरिच्युअल प्रॅक्टिस. रोजच्या जगण्यात भगवंताशी जोडलेलं राहण्याचा प्रयत्न केल्यास, सतत त्याचा विचार मनात ठेवल्यास, तर अंतिम क्षणी त्याचं स्मरण स्वाभाविक होतं. It becomes natural.
म्हणजे तयारी आधीपासूनच करायची आहे. It's a lifelong process.
अगदी.
पुढे कृष्ण ब्रह्माच्या दिवस आणि रात्रीच्या भव्य कल्पनेतून वैश्विक काळचक्राचे, कॉस्मिक सायकल्सचे वर्णन करतात, जे अब्जावधी वर्षांचे आहेत. हे ऐकायला खूप वास्ट वाटेल.
हो, आकडे खूप मोठे आहेत, पण Swami Adgadanand याला आपल्या जीवनातील नैसर्गिक लयेशी, नॅचरल रिधमशी जोडतात. अगदी आपल्या रोजच्या जीवनातल्या.
कसं? उदाहरणार्थ?
जसं ऋतू बदलतात, सीझन्स चेंज, दिवसरात्र होते, किंवा आयुष्यातील महत्वाचे टप्पे येतात, बालपण, तारुण्य, म्हातारपण, हे पण तर चक्रच आहेत ना?
हो की नाही? बरोबर. This makes it relatable.
या विशाल काळाच्या संकल्पना समजून घेण्याचा उद्देश काय आहे? स्वामीजींच्या मते तर आपल्या जीवनाला एका मोठ्या वैश्विक संदर्भात, लार्जर कॉस्मिक पर्पजमध्ये पाहता यावं.
म्हणजे आपलं अस्तित्व किती छोटं आहे हे कळावं.
छोटा आहे हे कळण्यासोबतच त्यालाही एक अर्थ आहे हे समजावं.
यामुळे आपल्या छोट्याशा अस्तित्वालाही एक मिनिंग प्राप्त होतो आणि आपण क्षुल्लक गोष्टींच्या, रोजच्या किरकिरीच्या पलीकडे विचार करू शकतो. We get a bigger perspective.
Interesting point. आणि मग हा अध्याय भक्ती, डिवोशन, अनुशासन, डिसिप्लिनद्वारे योगावर, म्हणजे ईश्वराशी एकरूप होण्यावर जोर देतो. Union with the divine.
हो, आणि Swami Adgadanand सांगतात की ही शिकवण रोजच्या जीवनात इंटिग्रेट करायला हवी. हे फक्त वाचायचं किंवा ऐकायचं ज्ञान नाहीये.
स्पिरिच्युअलिटी ही केवळ थिओरॉटिकल नाही, ती प्रॅक्टिकल हवी.
एक्झॅक्टली. जसं ध्यान, मेडिटेशनसाठी थोडा वेळ काढणे, मे बी रोज 10-15 मिनिटं, किंवा निस्वार्थ कर्मावर, सेल्फलेस ॲक्शन्सवर चिंतन करणे. मी आज काय केलं जे फक्त माझ्यासाठी नव्हतं?
अध्यात्म हे जगण्याची पद्धत आहे. It's a way of life.
अगदी बरोबर. It's about practical application. Swamiji नेहमी म्हणतात की रोजच्या जीवनातील लहान सातत्यपूर्ण कृती, स्मॉल कन्सिस्टंट ॲक्शन्स मोठे बदल घडवू शकतात.
आणि आपल्याला परमात्म्याच्या जवळ घेऊन जातात. It's a journey.
हो, छोट्या छोट्या पावलांनीच हा प्रवास पूर्ण होतो.
तर मला वाटतं आपण बऱ्यापैकी महत्वाचे मुद्दे कव्हर केले आहेत. Bhagavad Gita चा आठवा अध्याय आपल्याला जीवन, मृत्यू, अमरात्मा आणि मुक्ती याबद्दल एक स्पष्ट रोडमॅप देतो.
हो, आणि Swami Adgadanand यांच्या विश्लेषणामुळे हे समजायला सोपं जातं. मुख्य संदेश काय, तर मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण महत्वाचे आहे.
आणि ते साधण्यासाठी भक्ती व निरंतर अभ्यास, कन्सिस्टंट प्रॅक्टिस आवश्यक आहे.
हे ज्ञान महत्वाचं का आहे? Because ते जीवनातील मोठ्या प्रश्नांना सामोरे जायला मदत करते, आपल्याला पर्पज शोधायला दिशा देते. Swami Adgadanand यांच्या विश्लेषणामुळे हे ज्ञान सूधिंग आणि थॉट प्रोवोकिंग वाटतं, म्हणजे विचार करायला लावणारं पण शांत वाटणारं.
अगदी. जाता जाता एक विचार मनात येतोय. जर आपल्या शेवटचा विचार इतका महत्वाचा आहे, इतका निर्णायक आहे, तर आपण आत्ताचा प्रत्येक विचार किती जाणीवपूर्वक निवडायला हवा? How consciously should we choose every thought right now?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, विचार करण्यासारखा. बुक पॉडकास्ट झोनवरील या चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.
Thank you.